Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. पत्रकार दाऊद मुल्लासह. अवकाळीचे पंचनामे न करता शासनाने शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी. द्राक्ष डाळिंबसह इतर फळबागांना विशेष पॅकेज जाहीर करावे. श्रीकांतदादा देशमुख. मागील 2 दिवसापूर्वी सततच्या अवकाळी पावसाने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांचे व द्राक्ष डाळिंब फळबागांचे अतोनात नुकसान झाले आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी पिके व फळबाग जमीनदोस्त झाली आहेत. परंतु जिल्ह्यातील महसूल विभागाने अद्याप पंचनामे केलेले नाहीत. कृषी खाते फक्त कार्यालयात बसून माहिती मागवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. कोरोनातून शेतकरी सावरण्या अगोदर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अवकाळी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्या नुकसानीचे सर्व जिल्ह्यांचे पंचनामे झाले. त्या अवकाळी मदत निधीमधून करमाळा, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस व दक्षिण सोलापूरचा मुंद्रुप भाग वगळा एक दमडीही या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्याप दिली नाही. तर सांगोला व पंढरपूर पीक विम्यातून पूर्णपणे वगळे. अशातच 2 दिवसापूर्वी सततच्या अवकाळीने शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामाच्या ज्वारी, गहू, मका, हरभरा, तूर, कांदा या पिकांचे, कडधान्यांचे, पालेभाज्यांचे अतोनात नुकसान होऊन शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. कांदा शेतात सडला आहे, ज्वारी आडवी झाली आहे, तर द्राक्ष डाळिंबेसह केळी, आंबा, बोर फळबागांची प्रचंड हानी झाली आहे. जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. द्राक्ष बागांची नव्यानेच काडी फुटण्याची अवस्था असताना अवकाळी पावसाने अचानक सुरुवात केल्याने घड बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू असतानाच फुलोरा गळणे, घड कुजणे, घड करपणे व दावण्यासारख्या रोगाने थैमान घातले आहे. डाळिंबाच्या बागा फुल गळ होऊन तेलाचे प्रमाण वाढले आहे. तरी महसूल खात्याने व कृषी खात्याने सर्व नुकसानीचा अंदाज घेतला आहे, परंतु पंचनामे न केल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. सरसकट रब्बीच्या पिकांना मदत करावी व द्राक्ष डाळिंब फळबागांना विशेष पॅकेज तात्काळ जाहीर करावे, अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख यांनी केली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी शमा पवार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मदत व पुनर्वसन मंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन दिले आहे. युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रकाश घोडके, गणेश भोसले, मल्लिकार्जुन दारफळे, नागेश रामपुरे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष नितीन करजोळे, विशाल जाधव, शिलवंत छपेकर, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अजित करचे, सिद्धेश्वर गाडे उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.